सामाजिक कार्यकर्ते, आरोग्यदूत, युवकांचं प्रेरणास्थान माननीय विनोदभाऊ मारुती अहिरे यांच्यातर्फे होळी आणि नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान, शिर्डी.
आम आदमी पक्षाच्या जिल्हा संघटनेच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे उत्तरनगर जिल्हा अध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या घरावर आज आम आदमी पक्षाच्या वतीनं बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. आम आदमी पक्षाचे संयोजक व दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ हे बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या नेवासा तालुक्यातील शिरसगाव येथील निवासस्थानी हे बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक केल्यानंतर आपच्या वतीनं जिल्हाभर विविध ठिकाणी निषेध मोर्चे व आंदोलनही करण्यात आली. आज सकाळी होळी सणाच्या पार्श्वभूमीवर आपने बोंबाबोंब आंदोलन केले. यावेळी भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आपचे जिल्हाध्यक्ष राजू आघाव, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष भरत खाकाळ, भैरवनाथ भारसकर, जिल्हा संघटक सुभाष केकाण, ॲडव्होकेट सादिक शिलेदार, सोमनाथ कचरे, प्रवीण तिरोडकर, शेवगावचे दादासाहेब बोडखे, पाथर्डी तालुका अध्यक्ष रामलाड, बाबासाहेब वडगे, करीमभाई सय्यद, विठ्ठल मैंदाड आदी आपचे कार्यकर्ते उपस्थित होते. आपच्या आंदोलकांना भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल लंगे यांनी सामोरे जात केजरीवाल यांना अटकेचा निर्णय हा भाजपचा नसून तो कोर्टाचा निर्णय आहे, असे म्हणत भाजपची पाठराखण केली. आपच्या वतीनं आज जिल्हाभर विविध ठिकाणी निषेध मोर्चे व आंदोलने करण्यात आली. आज दिनांकसाठी नेवास्याहून आज दिनांक प्रतिनिधी आज दिनांक.
नुकताच आम आदमी पक्षाचे पक्षाध्यक्ष, त्याचबरोबर दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल साहेब यांना भारतीय जनता पार्टीच्या ईडीने या ठिकाणी अटक केली आणि विनाकारण त्यांना त्रास देण्याचा या ठिकाणी घाट घातला जातोय. कारण की लोकसभा तोंडावर असताना त्यांना माहिती आहे की लोकसभेच्या पार्श्वभूमीवर केजरीवाल हे जर प्रत्येक देशामध्ये, प्रत्येक राज्यात फिरले तर या ठिकाणी परिवर्तनाची लाट मोठी निर्माण होण्याची त्यांना भीती वाटते. त्यामुळे मोदी आणि शहा यांनी या ठिकाणी ईडीची कारवाई करून आमच्या नेत्याला या ठिकाणी अटक केलेली आहे. तर त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही नेवासा तालुक्यामध्ये शिरसगाव या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष लंगे पाटील यांच्या निवासस्थानी या ठिकाणी सर्वजण कार्यकर्ते जमलो आहोत आणि या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे.
ज्या पद्धतीनं मोदी शहा सरकारने आम आदमी पार्टीच्या नेतृत्वावरती प्रचंड त्रास देण्याचा हेतुपुरस्पर जाणीवपूर्वक प्रचंड त्रास देण्याचा कारण अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पार्टी हीच त्यांच्या पुढं भक्कमपणे पाय रोवून उभी आहे आणि त्यांना संपवण्याचा घाट घालण्यासाठी, खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्यासाठी अगदी इंग्रजांना, गोऱ्या इंग्रजांना आणि मोगलांना देखील लाजवेल ह्या पद्धतीनं हे शासन चालू आहे. आणि त्याच पद्धती याचा धागा धरून आज आम्ही भाजपचे जिल्हाध्यक्ष लंगे साहेब यांच्या निवासस्थानाच्या समोर बोंबाबोंब आंदोलन आणि निषेध व्यक्त करण्यासाठी इथं जमा झालेलो आहोत. असंच आम्ही या पद्धतीनं प्रचंड कंटिन्युटी ठेवणार आहे, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन जारी राहणार आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही लंगे साहेबांच्या माध्यमातून मोदी शहांना निरोप देऊ इच्छितो की ही लोकशाही संपवण्याचा, संविधान संपवण्याचा जो तुम्ही घाट घातलेला आहे, कृपा करून तो थांबवा, नाहीतर तुम्हाला वेळ आणि देश माफ करणार नाही. जय हिंद, जय भारत.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.